दिसतोय का सर्वांना क्लिअर? आवाज यायला लागलाय सर्वांना? नितीन, आवाज यायला लागलाय? गणेश, योगेश पाटील, शुभम कदम. नितीन, काय झालं रे, हसायला लागलाय? असं दारं धरायला वाटते का नाही? मी दारं धरायला आलोय कोणाच्या तर शेतात. आवाज सगळ्यांना क्लिअर आहे? खरंच वाटायला ना वय नितीन? हा, एकदा लिंक शेअर करा जरा. पेपर लगेच आले, लगेच इथं लाईव्ह आहे. एक्झॅक्ट पेपर सांगतो तुम्हाला, प्रश्न लिहून घ्या सगळं. मला पेपर वाटतच नाही दादा. माझा पेपर जे आत्ताचा जो पेपर आहे ना, 6 वेळा बघितलाय बघा, 6 वेळा. सेंटर पुण्याचं होतं आपलं, रामटेकडीचं गिरीश. सांगतो सांगतो, अगोदर पोरं तर जॉईन होते की. बिभीषण, तुला लय गडबड असते दादा. एक तरी तर तोंड बघ ना कसलं घाणझार झालंय. रात्रभर जागलोय त्याच्या आईला. काल आपण हे घेतलंय, मॅरेथॉन घेतलंय, 12:30 1 वाजता इकडं आलंय. हा थांब थांब बिभीषण, थांब जरा. पोरं जॉईन, लिंका शेअर करा जरा. एक्झॅक्ट क्वेश्चन सांगतो की तुम्हाला, लिहून घ्या प्रश्न विथ डेटा सहित. कामाला तीच आत्ता कामावरून सुट्टी झाली दादा. अरे दादा प्रणव, जेईचा पेपर होता रे, कॉन्स्टेबलचा नाही दादा पेपर. अरे पेपरमध्ये काय आहे तुम्हाला सांगू, जे कलमा आहेत ना, पोस्ट आहे. अबे जे जे आहे त्या पोस्टला सपाट दिलं, चपाट दिल्या दोन चार. सांगतोय तुम्हाला सगळं. आता पहिल्यांदा तुम्हाला गणिताचा प्रश्न सांगतो दादा. गणिताचा एकदम चिंदी प्रश्न. एक फॉर्म्युला करून जावा, A plus B plus C bracket square. चार क्वेश्चन त्याच्यावर होते. A plus B plus C bracket square, त्याचं फॉर्म्युलाचं एक्सपांड म्हणजे A square plus B square plus C square, 2AB BC, हा त्या टाईपचं दादा. पहिला क्वेश्चन कळाला का? ए प्लस बी प्लस सीचा ब्रॅकेट स्क्वेअर. चार क्वेश्चन आहे तर लिहून घ्या, कोणाचा असेल नसेल. हर्षद, तुम्हाला फोन कर दादा, मी तो मुद्दा उचलतो, नको टेन्शन घेऊ. फक्त मला डिटेलमध्ये सांग. घोडं लाव घोडं, ती अकॅडमी बिकॅडमी पाच सर आता मी हातवारी करू नाही शकत, समजून घे भावना. मला फक्त फोन कर, मला डिटेलमध्ये सांग, आपण बोलू त्याच्यावर.
तुम्हाला फोन तर कर ना. ओके, पहिला क्वेश्चन झाला. नंतर एक क्वेश्चन होता, ए आणि बी मिळून एक काम 12 दिवसात करतात आणि एकटा ए 36 दिवसात करतो, तर एकटा बी किती दिवसात करेल? हा चिंदी प्रश्न आला. नंतर एक दुसरा क्वेश्चन होता, ए हा नळ एक टाकी 34 मिनिटात भरतो, बी हा नळ 30 टाकी 96 मिनिटात भरतो. हा, 96 मिनिटात भरतो, तर दोन्ही नळ मिळून ती टाकी किती वेळात भरतील? ठीक आहे. त्याच्यानंतर दादा एक ह्याचा बॉडमासचा दोन प्रश्न होता. एक काय होतं, 33 36 भागिले 33 गुणिले 9 अधिक 20 वजा 19 असा काहीतरी एक सिम्प्लिफिकेशनचा प्रश्न होता. त्याच्यानंतर एक शंकूवरचा प्रश्न होता. शंकूचं काय दिलतं, वक्र पृष्ठफळ दिलतं आणि व्यास दिला होता 28 आणि काहीतरी क्षेत्रफळ काढायचं होतं. वक्र पृष्ठफळ दिलं तर क्षेत्रफळ असं काहीतरी काढायचं होतं दादा. त्याच्यानंतर दादा रिझनिंगमध्ये दोन पझल आले होते. एक 7 लोक टेबलमध्ये बसले ती, परत एक 5 लोक बसले ती आणि एकाची उंची आहे ना त्या टाईपचं एक आलं होतं. ए इज म्हणजे ए हा बी पेक्षा मोठा आहे पण ह्याच्यापेक्षा लहान आहे, तर सगळ्यात मोठा कोण आहे? इनइक्विलिटीचा प्रश्न नव्हता, वेन आकृतीचा प्रश्न नव्हता. त्याच्यानंतर एक सिरीज दिली होती. सिरीजमध्ये काय त्यात नंबर परत सिम्बॉल वगैरे आहेत का असं दिलं होतं. असे किती नंबर आहेत ज्याच्या मागे पण सिम्बॉल आहे आणि पुढे पण सिम्बॉल आहे, तो एक प्रश्न होता. त्याच्यानंतर हे सहसंबंध ओळखणे. सहसंबंध ओळखणे एवढं किरकोळ होतं ना, DEFG परत ई म्हणजे डीची एक सिरीज परत ईच लगातार म्हणजे अल्फाबेटिक सिरीजचे 3 क्वेश्चन होते दादा. त्याच्यानंतर 2 सेकंद सांगतो, लिहून घ्या प्रश्न, लिहून घ्या. सरासरी सरासरी लय विचारल्या. सरासरीचा I think 3 प्रश्न होतं. 5 संख्येची सरासरी 30, सरासरी 30 आहे, त्याच्यामधल्या 3 संख्येची सरासरी तर राहिलेल्या 2 संख्येची बेरीज किती असेल? सरासरीचे 4 क्वेश्चन आहेत. परत त्याच्यानंतर अजून एक सरासरीचा क्वेश्चन आला की 8 संख्येची बेरीज 240 आहे तर त्याची सरासरी किती? अबे हे railway वाले एवढे भिकारी आहेत ना, अबे लेवल म्हणजे मॅथ्स रिझनिंग तर ना चिंदी म्हणजे थर्ड क्लास टाकलंय, म्हणजे त्याच्यामध्ये काही दमच नाही. त्याच्यानंतर जी मध्य मध्यका बहुलक होता का दादा, मध्य मध्यकावर 2 प्रश्न आले होते, 2. हा ठीक आहे. परत थांबा, अजून आठवतोय दादा, आठवतोय सगळं. हा, सरळ व्याजाचा एक प्रश्न आला. सरळ व्याज काय आले माहित आहे का? 2400 रुपये मुद्दलवर 10% दराने 56 दिवसाचं सरळ व्याज काढायचं, 56 दिवसाचं. आणि नंतर एक प्रश्न होता की 9800 रुपये मुद्दलवर 10% दराने ती मुद्दल 10,890 होण्यासाठी कालावधी किती लागेल, तो चक्रवाढ व्याजाचा प्रश्न होता. त्याच्यानंतर दादा फक्त अरे मेरिट टाईट नाही तरी पण पोरांना प्रश्न पेपर अवघड वाटतो. हे आपल्याला कसं वाटतंय, आपण त्याच फील्डमध्ये असल्यामुळे हे होतं, पण काय काय पोरांना हे सुद्धा प्रश्न लेवल अवघड वाटते. आता जे जीकेचे क्वेश्चन आहेत ना, ते हे आपण रात्रीच घेतलं होतं बघा. त्या सलमान रुश्दीचं एक पुस्तक होता, मिडनाईट चिल्ड्रन ना. मेट्रिक पण सांगितलेले सलमान खानला मुलं होत नाहीत बघा. मिडनाईट चिल्ड्रन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? एवढं. परत नाटोचं संमेलन कुठं झालं? हा, त्याच्यानंतर दादा राष्ट्रपती आहे ना केंद्रशासित प्रदेशाचा कारभार बघतो, हे कोणत्या कलमानुसार? 239 कलम, बरोबर. त्याच्यानंतर अजून एक राज्यघटनेचं कलम हे आले होते. डॉट सांगतो अजून एक, थांबा जरा. आणि अजून एक आलं की ओझोन सर्वात जास्त नष्ट कोणत्या वर्षात, असं काहीतरी झालं, त्या टाईपचा एक प्रश्न होता. आणि भारतीय सॅटेलाइट सेंटरची स्थापना कोणत्या वर्षी झाली? आणि नंतर दिल्ली सल्तनत मधला पहिला राजा कोण होता? तुम्हाला मी प्रश्न सांगितलाय, हा आन्सर कमेंटमध्ये करा बरं. दिल्ली सल्तनतचा पहिला राजा कोण होता? हा, कमेंटमध्ये करा बरं आन्सर. दिल्ली सल्तनतचा पहिला राजा कोण होता? इल्तुतमिश, बरोबर. हा, आणि जी हे प्रश्न झाला होता बघा, द्रविड नाही नाही, मीनाक्षी मंदिर आहे ना, त्याचं डिझाईन आहे ना, ते कुठल्या म्हणजे कुठल्या ह्याने म्हणजे शैली टाईप आहे, द्रविड शैली का काहीतरी, हा द्राविड शैली, तो पण प्रश्न झाला होता बघा. हा, झालेला. हा, मग बरोबर आहे का? हम्म. अजून रिझनिंग तर आहे ना, रिझनिंगचा अजून एक, रिझनिंग मध्ये अवघड असं काहीच नव्हतं रे. ही लोक आता जी अनालिसिस करणारे म्हणतात ना पेपर इझी, आता हे मला सांगा, एक प्रश्न आलाय काय की खालीलपैकी कोणता घटक आहे ना बाबा मातीमध्ये आपले हे होणार नाही, काय म्हणतात त्याला, आता समजा कागद किंवा विघटित होणार नाही, विघटित दादा, विघटित होणार नाही. कागद दिले तीन, अजून एक लेदर दिलाय, परत झाडाची पाणी. सायन्सचे प्रश्न आहेत ना, एकदम बेसिक बेसिक प्रश्न, एकदम बेसिक, म्हणजे त्याच्यामध्ये काही अर्थ नाही. आणि जे पेपर म्हणतात ना सायन्स वगैरे, आता हे पेपर मॉडरेट आहे, इझी टू मॉडरेट आहे, थर्ड क्लास पेपर आहे पहिली गोष्ट.
हां, माझे अटेम्प्ट आहेत का 72 झाले, 72ला 72 बरोबर आहेत. बाकी करंट अफेअर वगैरे मी काय वाचलंच नव्हतं, त्यामुळे संबंधच नाही, ह्याच्यातनं टाइम भेटत नव्हता. करंट अफेअरचे 3-4 क्वेश्चन होते, 3-4 क्वेश्चन मला जमले नाहीत. मग सायन्स लय दिवस झालं वाचलं नव्हतं, जेवढं आहे तेवढं डोक्यात तेवढंच केलं. 72ला 72 आहे, ते काय प्रॉब्लेम नाही. CBT 1चा असं पण काय टेन्शन येत नसतंय, काय प्रॉब्लेम नाही त्याला. पण गणित बुद्धिमत्ता आहे ना, ज्यांना गणित बुद्धिमत्ता थोडं जरी चांगलं असेल तर तू आरामात CBT 1 qualify करतो. मागच्या वेळेचा मला वाटतं OBCचा कट ऑफ 56 होता, EWS कमी असेल, ओपन नियर बाय 60-61 असेल. आणि पेपर आहे ना. संतोष thanks भाऊ. सर तुम्ही आबेत तुला अश्विन मी टीचर असल्याने वाटतो का? इथं कुठं तर दार धरायला आलो आणि दार धरल्यानंतर इथं साईडला उसाच्या साईडला बसलोय असं वाटायला लागलं, ऊस खात. कुठल्या अँगलनं मी सर वाटतो रे? काही बोलतेस उगी. हा नमस्कार. त्यामुळं ज्याचा कुणाचा पेपर आहे ना, आणि ज्यांना तिने railway चं पुस्तक आणि आपलं जीडीचं पुस्तक केले, अबे तुम्ही ऊस तू लाव चल. आणि दुसरी गोष्ट रिव्हिजन करा दादा, रिव्हिजन करा दादा. आणि आत्ता पण सांगतो दादा, विदाऊट रिव्हिजन काय नाही होणार दादा. हा आता RRB technician, अबे नशीब तर एवढं बाद आहे ना माझं. उद्या दुपारी 3 वाजता RRB technician गुलबर्ग्याला पेपर आहे. आता इथं पुणे, पुण्यावरनं सोलापूर आणि सोलापूरवरनं गुलबर्गा. असं वाटायला एखादी डमडम बिमडम घ्यावं, मस्तपैकी पेपर पण देणं होतंय, त्याच्या आईला भाडे पण होऊन जाते ते दादा, काय प्रॉब्लेम नाही. RPF constable, अरे बाबा तुम्ही एक साधा कॉमन सेन्सचा प्रश्न आहे भावांनो. जर दादा तुम्ही आपलं SGAचं JEचं क्वेश्चन सोडवता, ALPचं क्वेश्चन सोडवता, तर कॉन्स्टेबल काय चीज आहे यार, मी हे तुम्हाला म्हणतोय दादा. कळते? एकदम बेसिक प्रश्न. आपण आता मी पोरांना म्हणत होतो, तुम्हाला बॅच घेतले ना, पहिले 4-4 पार्ट आहेत ना, तुम्ही पोलीस भरतीसाठी करा. मी railway ला म्हणेल पहिले 2च पार्ट करा. एवढं railway नं लेवल स्वतःची कमी केली आहे ना, का कमी केली मला हे कळालंच नाही, आत्तापर्यंत नाही कळालं. एवढे म्हणजे एवढे थर्ड क्लास प्रश्न नाही टाकत गणित बुद्धिमत्ताचे. नाही, खोटं नाही सांगत तुम्हाला. railway नं आत्ता मागचे पण पेपर बघा, एक क्वालिटी होती दादा गणिताची. अबे तेवढी सुद्धा त्यांनी लेवल घालून ठेवले का. मी ह्यांना म्हणतोय, मी अजून पण म्हणतोय, व्हिडिओ शेअर करा त्या अश्विनी लोहानेला. ते अश्विनी लोहाने आहे का आपले railway मंत्री, जरा बदल म्हणाव स्वतःला, जरा चांगली मॉडर्न पोरं घे, जरा हुशार. तेच तेच पॅटर्न, आम्ही पॅटर्न बदललाय का म्हणून आम्ही पेपरला येतो, आणि तुम्ही पॅटर्न पण चेंज करेना. टाक ना घाणजार प्रश्न दादा, एक पण नाही. सायन्स एकदम बेसिक आहे बघा. जी पोरं एवढं सायन्स डीप करायला लागलंय ना, पोरांना करू नका सायन्स डीप, नॉर्मल आहे. एखाद्या पोरानं सायन्स जरी नाही वाचलं, थोडं जरी कॉमन सेन्स वापरलं तरी सायन्सचे प्रश्न सुटतील. हा एवढं तर कळतंय.
त्यामुळं लय पॅटर्न, अरे पॅटर्न म्हणजे कसं माहित आहे, प्रश्न कसं पाहिजेत माहित आहे का? एक फॉर एक्झाम्पल, एक मुद्दल, एक सरळ व्याज चक्रवाढीचा प्रश्न सांगतो दादा. 12.5% दराने 2.5 वर्षाचं चक्रवाढ व्याज 72 रुपये होतं. तर त्याच मुद्दलवर 2 वर्ष 4 महिन्याचं छमाही 12 महिन्याचं चक्रवाढ व्याज किती असेल? अभि क्वालिटी वाटतं दादा, थोडं कॅल्क्युलेशन वाटतं, जरा मजा येते सोडवायला. ते 8,400 रुपये मुद्दलवर 10% दराने 56 दिवसाचं सरळ व्याज काढा त्याच्या आयला. ते कडून माझ्या भाचीलाच आता पेपरला आता पहिलीपासूनच तयारी करून घेतो त्याची. म्हणजे 10वीत गेल्यावरती डायरेक्ट जेईच विदाऊट इंजिनिअरिंग. त्यामुळे टेन्शन घेऊ नका कोणी, एकदम किरकोळ पेपर आहे. मी एक्झॅक्ट क्वेश्चन आहेत ना, मी आता एसटीत बसलं ना, एसटीत बसलं की एक्झॅक्ट प्रश्न आठवतो, सगळे आठवतो. त्याच्या हिशोबाने तुम्हाला सगळे प्रश्न वगैरे सांगून जाईल, काय प्रॉब्लेम नाही त्याला. आणि गणित बुद्धिमत्ता चिंदे दादा, चिंदी, मी अजून पण म्हणतोय दादा. हा हा नाही नाही नाही, कसं असतंय बाबांनो, जेवढा पेपर हार्ड असतं ना दादा, किती टोटल मार्क भेटतील मला? 72 भेटतील बघ. 72 सोडवलं ती एक पण चुकणार नाही. आणि मी पेपर आहेत ना 28 विज्ञानमध्ये लय दिवस झाले रिव्हिजन पण नाही. ती पुस्तकं काढून किती दिवस झाले, तेव्हाच काय असेल ते रिव्हिजन बिव्हिजन, त्याच्यानंतर रिव्हिजन पण नाही आहे, तसं नॉर्मल गेलेलं दादा. सर तुम्ही एसटीने फिरताय वय? मग काय माझ्याकडे फोर व्हीलर नाही दादा, टू व्हीलर आहे माझ्याकडे. पॅटर्न एकदम सोपा आहे दादा. सागर, आता इथनं अजून आंघोळ केली नाही मी, आंघोळ 6 वाजता उतरलोय, तिथनं सेंटरला आलोय, 7:30ला आत गेलोय, 7:30 पासून 8:30 पर्यंत 1 तास झोपलोय आत, मग उठून पेपर दिलाय. हा, त्यामुळे पेपर आहे ना कॉन्स्टेबलचं कोणी टेन्शन घेऊ नका, एकदम नॉर्मल कॉन्स्टेबलचा पेपर असणार आहे, नॉर्मल. आंघोळ करा की धनी, धनीची फाटून दरवाज झाले इथं, थंड मुलकायचे या railway वाल्यांना. अबे चादरा तर द्या रे म्हणाव, घाणजार थंडी रे त्याच्या आईला. त्याच्या त्या मॅडमला म्हणतोय मी, मॅडम चादर बिदर असले तर द्या हो, लय थंडी वाजायली, एवढी घाण थंडी आहे ना, फाटून दरवाज झाले ह्याच्या आईला. ह्याच्या उगाच पेपरला आलोय, अंगात किडे असतात माहिती आहे ना. 12:30 वाजता आलोय, बसलोय इथं. कॉन्स्टेबल पुढल्या महिन्यात आहेत ना. आणि पोरांनो आत्ता पण सांगतोय, ज्याची कुणाचे उद्या टेक्निशियनचा पेपर आहे, सकाळच्या शिफ्टला पहिल्या स्वेटर घालून जावा, लय घाण थंडी आहे बघा. मी असं चालतो, कालच्याच अंगावर टी शर्ट आहे बघा, जे रात्री घातला ना तोच.
हां, त्यामुळं व्यवस्थित जरा. उद्या पेपर टेक्निशियनचा आहे का? तर उद्या माझा टेक्निशियनच्या थर्ड शिफ्टला आहे, गुलबर्ग्याला आहे. उद्या तिथनं पण सेंटरमधनं येतो. आज संध्याकाळी जर पोचलो, मी पोचेलच म्हणा, की लगेच हे करतो दादा. GK कसं होतं? GK मधलं 2-3 क्वेश्चन आहेत ना, करंट अफेअर्स होतं. मी करंट अफेअर केलं नव्हतं, माझ्याकडे टाइमच नाही तेवढा. नाटोचं संमेलन कुठे झालं? ऑप्शन होते New York, Washington DC, Paris का लंडन. हा हा एक क्वेश्चन चांगला आठवतोय. नंतर हा पुरुष ज्युनियर हॉकी टीमचा कोच कोण झालाय? पुरुष ज्युनियर हॉकी टीमचा कोच कोण आहे दादा? कोणी वाचला असेल तर कमेंट करा. पुरुष ज्युनियर हॉकी टीमचा कोच नवीन कोण झालाय? कोणाला माहिती आहे का? PR Sreejesh. खरं बाबा, PR श्रीजेशच आहे का? Music world. मला त्या क्वेश्चनला डाऊट आहे. मी PR श्रीजेशच मारलेला आहे दादा. मी तेच मारलेलं आहे. मग ती जर तसं असेल तर मी 72ला 72, नाही तर 70.67 आहे. एकाच क्वेश्चनला कन्फ्युज होतो, ती पण कन्फ्युजन क्लिअर होईल. मग जाऊ दे त्याच्या आईला त्याच्या. बरं झालं दादा. हे त्या railway ती पोरगं म्हणायला लागले, सर क्वेश्चन नका सांगू, railway कडनं नोटीस निघाले. भैया आपलं युट्यूब बघ ना, तिथं प्रत्येक शिफ्टचं अनालिसिस आहे. कुठली नोटीस आणि बिटीस केळ देते railway. चला हा, आता त्यामुळे टेन्शन तर मिटले. रिअल पेपर आहे, जे आहे ते रिअल क्वेश्चन सांगतोय. एक्झॅक्ट डेटा सुद्धा मी संध्याकाळी घेतो. आणि नंतर काय होतं माहिती आहे, त्या रिझनिंगमध्ये प्लस मायनस बदला, गुणिले भागिले बदला आणि इक्वेशन सोडवा. काय केळं सोडवा का तसले बारकी पोरं सोडवते दादा. हा, आणि हा अलेक्झांडर फ्लेमिंग आहे ना, त्याच्या हाताचा नियम कशाच्या संदर्भात आहे? हा कमेंट करा बरं आता. हा अलेक्झांडर फ्लेमिंगचा जो हाताचा आहे ना, ते कशाच्या संदर्भातला आहे दादा? हा कमेंट करा बरं लगेच. मराठीत सांग, मराठीत, मराठीत. राईट हँड नव, त्यात विद्युत मोटर, परत अजून हा असं काय जनरेटर, असं काय काय ऑप्शन होतं दादा? हा डाव्या हाताचा त्याच्या आईला त्याच्या, ते कशाच्या संदर्भातलं आहे म्हणतो तर डाव्या हाताचा आहे म्हण. चुंबकीय विद्युत मोटर. हा हा बरोबर. हा झालं.
सर किती वेळा पेपर देताय, लग्न करून टाका. ACD. हां, एक सांगायचं राहिलं. आता समजा 3 रजिस्टर असलं, आता 6 ओम 3 ओहम, मला तेच आहे, 6 ओम 2 ओहम आणि 3 ओहमचं रजिस्टर आहेत, ते पॅरेलल लावले तर त्याला किती पॅरेलल म्हणल्यावर प्लस करायचं आणि सिरीज म्हणल्यावर काय करायचं, डिवाइड बाय करायचं. म्हणजे 1 1/6, 1/2 आणि 1/3. इंजिनिअरिंगचा तेवढा फक्त आत्ता 1 मार्क मला मिळाला इंजिनिअरिंगवर, नाहीतर काय केळ येत नाही इंजिनिअरिंगमधलं. पॅरेलल म्हणल्यावर प्लस करायचं, सिरीज म्हणल्यावर डिवाइड करायचं होतं, ती प्लस करून 1 मार्क घेतला. आत्तापर्यंत इंजिनिअरिंगचा 1 मार्काचा फायदा झाला. ठीक आहे. जर समजा रजिस्टर असतील ना, 3 रजिस्टर आहे ते, समजा 10 ओहम आहे, 15 ओहम आहे आणि 25 ओहम आहे, प्लस करायचं फक्त. आणि जर सिरीज असेल ना तर समजा 10 ओहम आहे, 1/10 कर, 15 ओहम आहे 1/15 कर, 8 ओहम आहे 1/8 कर, तेवढं सॉल्व्ह कर, विषय संपला. नशिबानं पॅरेलल पडलेलं, ते जायला प्लस केलं. हां, हाय बाबा ऑप्शनला, चला इस्तो लावा तिकडे. हां, बारकं बारकं नॉर्मल प्रश्न आहे, तर काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही दादा. आणि अजून एक होतं बघा, रेफ्रिजरेटरमध्ये जी दादा तो गॅस असतो ना, तो कशासाठी वापरला जातो? आता काय इंडस्ट्रीसाठी बाबा ते वापरणं अवघड असतं, ते ऑप्शनमध्ये पाहिजे तसं आन्सर नव्हतं, त्यामुळे ते सोडून दिलं होतं. त्यामुळे नुसतं नॉर्मली तुम्ही रिव्हिजन करा दादा. काय रिव्हिजन करून जावा. जी पोरं विज्ञान लय डीप करायला लागले ना, तू अजिबात डीप करू नको बाबा, तेवढं डीप विज्ञान नाही विचार, पुढच्या CBT करून जा, आता करू नकोस तू ते. हां, आणि हां, कोडिंग डिकोडिंग होतं दादा, म्हणजे for example I love you XYZ, I hate you XZY आहे ना, त्या टाईपचं होतं बघा दादा. पेपरला जाताना आंघोळ करून गेला होता का? अजिबात जात नाही दादा. त्याचे 3 प्रश्न होते बघा. आणि अजून एक काय होतं माहिती आहे का? आता वर्तुळात एका 3 वर्तुळ आहेत एकमेकांमध्ये, एका वर्तुळात शिक्षक आहे, एका वर्तुळात मॅडम आहे त्या, आणि तिसरा आहे ना दादा जी गणिताचं टीचर आहेत. बरोबर आहे, 3 वर्तुळ आहेत. मग असे किती गणिताचे टीचर आहेत जे शिक्षक नाहीत, फक्त मॅडमवर लाईन मारायचे काम करतात, ते आहे ना, तशा टाईपचे एक 2 गणित आले होते बघा. ए श्रीमंत, पॅरेलल असल्यावर प्लस करायचं सी, मग तेवढं तर उगाच नको सांगू यार, उगाच इज्जत नको घालू यार. पॅरेलल असल्यावर प्लस आहे, सिरीज असल्यावर डिवाइड करायचं आहे, तेवढं चांगलं माहिती आहे. हा, वेन आकृत्या टाईपचं. हर्षवर्धन गोडसे सिरीजला प्लस आहे, मग असं पॉईंटमध्ये उत्तर यायला पाहिजे, तिथं पॉईंटमध्ये उत्तर आलं नाही. हा, ओके. पाय चार्ट वगैरे काही नव्हतं रे बाबा, तसलं DI तर देव देव सुद्धा नाही बाबा. हम्म.
नाही नाही, सायन्स आता घेतो दादा. सायन्स एकदम बेसिक बेसिक आहे, घेऊन टाकतो, काय प्रॉब्लेम नाही दादा. 72 सोडवलेत नितीश. ए श्रीमंत, अरे इंजिनिअरिंगचं पहिल्यांदा बाबा प्रश्न अभिमानाने सांगावलं, त्यात पण इज्जत घालो. सिरीज असल्यावर प्लस करायचं ना पॅरेल असल्यावर मायनस करायचं. हा, पॉलिटीचे क्वेश्चन होते ना दादा. राष्ट्रपतीचा आपला केंद्रशासित प्रदेश. हा, अजून एक क्वेश्चन सांगतो दादा. 1956ला राज्य बाबा पुनर्गठन आयोगाची स्थापना झाली, त्यावेळेस केंद्रशासित प्रदेश किती होते दादा? वय गायछाप खातोय, कुठं गायछाप आहे? डायटचा क्वेश्चन बिश्चन काय नाही दादा. पुरी होत्या का? नाही नाही, बाया होत्या इथे, बाया पुरी नसते त्या इथं आता. हा, दिली एक्झाम. आणि मॅरेथॉन बघा भावांनो, मॅरेथॉन मधले कालचे मला 3 क्वेश्चन आले होते, एक्झॅक्ट क्वेश्चन 3. चिल्ड्रनचा एक आहे, अजून एक 2 क्वेश्चन कुठले तर होते बघा. रिझनिंगचं काय केळ आहे, रिझनिंग सोपं आहे दादा. हा चालेल, हाय बघू संध्याकाळी 9:30 वाजता लागलं तर लेक्चर लागेल दादा. घेऊ संध्याकाळी, पोचेल मी, काय प्रॉब्लेम नाही. लवकर पोचले की मी लवकर लेक्चर घेतो. कंपाऊंड इंटरेस्ट आणि सिम्पल इंटरेस्टचे 2 क्वेश्चन होते दादा. मॅरेथॉनची दवंडे दिले का? आता आपण घेऊ शनिवार, शनिवार रविवार नका दादा, जातो जरा कुठं तर फिरायला. हाय आज उद्या घेऊ दादा. राधे मास्तर कुठे आज जंगलात? बघ तुला जंगल दाखवतोय तिथे. नशीब एवढं भारी बाद, सगळी कपल लोक बसले ते, मी असा एकटा मास्तर आहे, एकटाच हे करायला लागलो. ते सगळे कपल आहे ते, किती अभ्यास डीपली चालू असेल त्यांचा. अरे कुठली पोरगी घेऊन येते तेच म्हणतोय रे. सगळे जोडी जोडीने वाईट वाटतं रे, सगळ्यात वाईट भावना ती असते दादा. पेपर्स एकदम सोपा आहे दादा. काय railway च्या गणिताचा पण प्रश्न नव्हता. हा, आंतरवेग वेळ आलं होतं बघा, सरासरी वेग काढायचं म्हणजे एक railway आहे ना, एक railway नाही, एक गाडी 300 किलोमीटर अंतर 30च्या वेगानं पूर्ण करते आणि दुसरं 430 अंतर 10 किलोमीटर पर आवर या वेगाने पूर्ण करते, तर गाडीचा सरासरी वेग काढा. हे असले चिंदी प्रश्न विचारले. हा ठीक आहे. अरे शिवभक्त अकॅडमी, मी जर गायछाप खाल्ली तर मी माझी मी खाईल, काय प्रॉब्लेम आहे? हा माझं मत आहे, मी मावा खाईल, हा नाहीतर लाईव्ह मध्ये दारू पिला, काय काय प्रॉब्लेम काय? ज्याची त्याची लाईफ आहे, काही करू शकतं ते. रिझनिंगचं कोडिंग डिकोडिंग, सहसंबंध, नंबर सिरीज, अल्फाबेटिकल सिरीज, विषय संपला. ह्याच्या पलीकडे रिझनिंग गेलंच नाही कुठं. ते वेन आकृत्या बिन आकृत्या काय सुद्धा नाही दादा. बघ ना, 55 हे 15 2 17, माझं रिव्हिजन नसल्यामुळे टोटल 17च क्वेश्चन जीकेचे सोडवले. रिव्हिजन असतं तर ठीक होतं.
हां, चालते. आणि अजून पुस्तक घ्या तेवढं बस झालं बाबांनो. हां, railway चं पुस्तक आणि SSC GDचं पुस्तक 100 वेळा सांगितलं होतं. हां, बस झालं, तेवढंच करा, त्याच्या बाहेर काही करू पण नका. ज्याला कोणाला railway चं पुस्तक घ्यायचं, यो बाबा अजून एक कपल आलं. काय नशीब बाद असेल रे बाबा, जा की तिकडं बस, इकडं काय मरती का आता? मीच लांब जातो बाबा. कपल बघून बघून तर कटाळा आला. वाईट वाटतं तुम्ही भावांनो, खोटं नाही सांगत दादा, ते जाऊ द्या. हां बाबांनो, नाही नाश्ता वगैरे नाही, चालतंय, भेटू आपण. ज्याला कोणाला पुस्तक बिस्तक घ्यायचं आहे ना त्यांनी माझ्या नंबरला 360, 360 नाही, railway चं 400 रुपयाला पुस्तक आहे आणि SSC GDचं 500 रुपयाला पुस्तक आहे दादा. हां, मला पण तसंच वाटायला रे दादा. सर तुमचं पण कुठे तर चालू आहे पण सांगत नाही तुम्ही. हां हां, होतो दादा. नाही नाही, मीच लांब आलो रे दादा. एक तर पोरींपासून आपल्याला अलर्जी आहे ती. ए नकर बाबा दाखवायला, आणि एक पोरगी दाखवत असते ती, येड काहीतरी बोलतो. चालते, भेटू आपण. हां, ज्याला पुस्तक घ्यायचं आहे त्यांनी माझा नंबर आहे 7057968327. railway च्या पुस्तकाला 400 रुपये आणि SSC GDच्या पुस्तकाला 500 रुपये. ते पाठवा दादा. हां, नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड व्हॉट्सअपला पाठवा दादा. नको नको, शिवशक्ती अकॅडमी नको, मी लगेच चाललो. का तर परत जाऊन आपल्याला लेक्चर घ्यायचं आहे, तुमचंच पेपर आहेत आता. आजचा पेपर ॲज it is घेतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण समजेल दादा. हां चालेल, भेटू. बंद करू का दादा? होय, संध्याकाळ स्टेटस. आपण खानदानी सिंगल आहे, त्याच्या आईला ती खानदानी सिंगल आहे हे खरं आहे. चला, पोरं येताना पोरी येताना इथं डबं बिबं आणते ती, ते काय काजू बदाम वगैरे तसलं काय काय आणते ते. हे ज्या आईला आपली पोरं ए मावा आहे का आणि गायछाप आहे का? त्या पेपरच्या 10 मिनिटात तर अगोदर नुसतं गायछापला तुटून तुटून पडते ती. ए 1.5 तास थांब, 2 तास थांबायचं आत. पोरीनं असलं आणत जाऊ नका काजू बदाम, गायछाप खात जावा म्हणावं जरा. हां हां चालतंय. ज्याला पुस्तक वगैरे घ्यायचंय त्यांनी माझ्या नंबरला पेमेंट वगैरे करा. चालेल बाबांनो. हां, आणि संध्याकाळी हाय 9:30ला लेक्चर आहे दादा. सर पेपरला 90 घेऊन जाता येते का? नाही, तू 90 पिऊन जाऊ शकतो, घेऊन जाता येत नाही. मग घेऊन जायचं असलं तर एक काम कर, पाण्यात टाक. ठीक आहे, पाण्यात टाक, व्यवस्थित घेऊन जा. टॉनिक आहे म्हणायचं तिथं. हां चालेल, सगळ्यांनी लवकरात लवकर पुस्तक घ्या आणि नीट वाचा. ठीक आहे, संध्याकाळी भेटू दादा.